नमस्कार मित्रांनो, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी चालू आहे, दिवाळी चालू होणार आहे, त्याचीच तयारी चालू झालेली आहे. तर त्यासाठी आज चिवडा आणि चकल्यांचं थाट घालण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी मी आणलेलं आहे इथे कढीपत्ता किंवा मिरच्या वगैरे, तर सगळं साफ करून घेते. ओवीला शाळेतनं घेऊन आलेले आहे आणि ओवी आता टिफिन खाते. जो राहिलेला टिफिन होता तो तिथे खात बसलेली आहे. तर आता मस्त अशा चिवड्याची तयारी करून घेते, कारण की कढीपत्ता स्वच्छ धुवून थोडंसं वाळून घेतलं ना की मग ते तेल वगैरे जास्त तडतडत नाही. मिरच्या कापून वगैरे घेते. आज चिवडा चकलीचं थाट घालायचं आहे.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि इकडे का ओवीची स्टोरी चालू आहे, मराठी स्टोरी. कारण की ओवीला जेव्हा डॉक्टरकडे नेलं होतं त्या टायमाला डॉक्टरांनी सांगितलं की मुलांना जास्तीत जास्त मराठी स्टोरी दाखवा, किंवा म्हणजे दाखवा म्हणजे जर का ते TV बघत असतील तर मराठी स्टोरी वगैरे दाखवा, म्हणजे 40,000 पेशी आपल्या ज्या मेंदूच्या असतात त्या ॲक्टिव्ह होतात. त्यासाठी इथे मी आता ओवीला जास्त इंग्लिश न दाखवता, कारण इंग्लिश मिडियमला आहे, तर मराठीमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करते काय दाखवण्याचा. त्यामुळे इथे स्टोरी ओवी बघत आहे. आणि तिकडे बघा, काय ग काय करतेस? आ काय खातेस? आवडला? मग खा पटकन, चल. हा मोबाईलचा भूत.
मम्मा काय करतेस?
अरे चिवडा आता करायला नको काय, चिवड्याची तयारी आज. असं मस्त
अच्छा दाखव बरं,
पोहे चाळून घेते. आणि बघ इथं सगळं कापून ठेवलंय.
बघूया काय काय आहे. कढीपत्ता, खोबरा, मिरचीचे बारीक तुकडे, शेंगदाणे आणि काय आहे? डाळ्या, ते डाळ्या, हे डाळ्या. आणि हा आपण किती किती किलो बनवते चिवडा?
अरे 1.5 किलोचा बनवते पोह्यांचा.
एवढा मोठा पातेला.
तयारी झालेली आहे इकडे सगळीकडे. तुम्ही पाहिलं असेल मिरची वगैरे पाव किलो वगैरे अशी कापून, खोबरा पातळ कापून ठेवलाय, कढीपत्ता धुवून ठेवलाय आणि हा मोठा पातेला घेतलाय. पोहे चांगले चालून घेतलेले आहेत आणि थोडेसे परतून घेते. जरी भाजलेले पोहे असले ना तरी सुद्धा पोहे नेहमी थोडे परतून घ्यायचे, म्हणजे चिवडा अगदी कुरकुरीत जिभेवर विरघळणारा असा तयार होतो आणि तो संपेपर्यंत व्यवस्थित तसाच्या तसा राहतो. त्यामुळे नेहमी तुम्ही जर पोहे भाजून आणले बाजारातनं वगैरे मिळतात आपल्याला, जे बेकरीतनं मिळतात किंवा तरीसुद्धा घरी थोडे परतलेच पाहिजे, कारण की ते थोडे सॉफ्ट झालेले असतात. तर तुम्ही घरी आणून जर थोडेसे अगदी 5 मिनिटासाठी जरी तुम्ही असं हे केलात ना तरी चिवडा तुमचा जाम मस्त होतो. तर आज चिवड्याची तयारी आहेच इथे. तर आता आम्ही चिवडा करून घेते. काव्य भाऊचे पप्पा आलेले आहेत जेवायला. दुपारचे ओवीची झोपण्याची टाइम झालेला आहे. ओवी झोपल्याशिवाय चिवडा काही करता येणार नाही.
तर अशा पद्धत आता बघा मी चिवडा तयार करायला घेतलेला आहे. मस्त असा चिवडा, 1.5 किलो पोह्यांचा चिवडा केला, केवढा झालाय बघा, मस्त दिसत आहे. अजून तयार होतोय, खमंग असा वास सुटलेला आहे. तर या आमच्या इथं दिवाळीला, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा तर आहेतच आणि आमच्या इथं फराळाला नक्की या. कोण कोण येणार आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मस्त असा चिवडा होतोय, तयार होत आलाय. ओवी झोपलेली आहे आणि आता हे चिवड्याचं काम सुद्धा माझं कंप्लीट होत आले. अजून थोडंसं फक्त ही फोडणी इकडे तिकडे मिक्स करायची राहिलेली आहे.
करू.
बघा मस्त असा चिवडा, कसला खमंग वास येतोय.
वास येते, वास येते.
येतोय का वास? आता इथे माझा चिवडा तयार झालेला आहे. पहा मस्त तयार झालेला आहे आणि रंग सुद्धा सुंदर आलाय, खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये तुम्हाला ह्याची रेसिपी मिळून जाणार आहे. तर 1.5 किलो पोह्याचा चिवडा मी मस्त असा केलाय. पसारा बघितला असाल तर तुम्ही म्हणाल का बाई आहे का काय आहे, पण जर तुम्ही एखादा पदार्थ बनवत आहात तर त्या टायमाला हा पसारा तर असणारच आहे. नंतर सर्व क्लीन होणार आहे. आता आपण हे चिवडा पहिला मान देवबाप्पाचा, तर आपल्या देवबाप्पाला तर पहिलं द्यायला हवं. तर आमच्या देवबाप्पाला मी इथे प्रसाद म्हणून चिवडा ठेवत आहे आणि पहिला पदार्थ होता तर बनवलेला आहे. आणि ओवी आत्ता आमची झोपलेली आहे. संध्याकाळ वाजलेले आहे 4:30. तर अजूनसुद्धा चकलीचं सुद्धा व्हायचं आहे. पहिले हा आता चिवडा झाल्यानंतर पसारे पहिले आवरण्याचं काम करते. ओटा पटापटा साफ करून घेते बघा, तर बऱ्यापैकी होत आलेला आहे आणि इथं भांडी झालेली आहे. तर तुम्हाला मी एक दाखवायचं होतं, चिवडा करायचं असेल किंवा भेंडी वगैरे कापायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं वस्तू आहे ही. हे बघा मस्त असे 5 भाग होतात. मिरची हातात घ्यायची गरज नाही आणि मस्त 5 वेळा अशा बारीक चिरल्या जातात असे एकदम. तुम्ही असं केलं की इथं कट होतं. तर हे मस्त असं आहे. आणि हे मिशोवरनं मागे मी मागवलेलं होतं, काहीतरी 125 रुपयाला काहीतरी होतं, खूप दिवस झाले, पण खरंच हे एकदम मस्त आहे. इथे आपण सालंसुद्धा सोलू शकतो आणि इथे मिरच्या कट करू शकतो, भेंडी कट करू शकतो, बारीक बारीक अगदी पातळ कट केली जातात. तर आता ओटा पटापटा साफ करून घेते, कारण की चिवडा तर झालेला आहे, पसारे तर होणारच. पदार्थ बनवायचं म्हटलं की पसारे हे आले, साफसफाई आलीच. आता आजचा पहिला फराळ झालेला आहे चिवड्याचा. चिवडा बनवून घेतलेला आहे, कारण एकटीने करण्यासारखी जर गोष्टी असेल तर ती म्हणजे चिवडा. बाकीच्या वस्तू पदार्थ जर बनवायचे झाले तर त्याला बरोबर कोण जर असेल तर मस्तपैकी असं बनवताना त्रास होत नाही. एकटं बनवू शकतो पण त्याचा त्रास होतो मग तेवढा. म्हणून मी कोण हाताखाली येते का ते बघण्यासाठी, किंवा माझे मिस्टर सुद्धा मला, म्हणजे तुमचा दादा जे आहेत ते सुद्धा मला मदत करतात. तर ते ऑफिसला आहेत, ते आल्यानंतर थोडीशी मदत जरी झाली तरी भरपूर होते. कारण भाजणीची तुम्ही पाहिलीच असाल, भाजणी करताना ह्यांनी मला मदत केली म्हणून जो 3 तासाचा काम होता तो आमचा 1.5 तासामध्ये भाजणीचं काम झालेलं आहे. तसंच आता कुठला पदार्थ आपण जर केला तर जोडीने केला तर पटकन होतो, म्हणून मी कोणतरी बरोबर, म्हणजे आता घरामध्ये 2 मुलं आहेत, त्याच्यात ओवी लहान आहे, ती मध्ये मध्ये येते, तर ओवी झोपल्यानंतर पटकन चिवडा झाला. तर काय खाते? बडीशोप खाते का? जेवलीच आता नाही ना? चल थोडीशीच खाणी ठेव आता. ते बघ, हे बघा, हे बघा कसं खाणं, बघा बघा कसं खाणं. आणि बरणी पडली मग पाळण्यावर असं बसायचं आणि सारखं हलवत राहायचं ना ओवी. हो बोलते, धर ते धर. तर आता आमची जेवणंसुद्धा झालेली आहे आणि मी चकलीची तयारी करत आहे. जेवणामध्ये आज फक्त आमटी होती, म्हणजे मुगडाळीची आमटी केली होती आणि ती जेवणं झालेली आहेत. रात्रीचे वाजलेले आहेत 9. तर इथे बघा मी चकलीच्या पिठाची आता भाजणी काढलेली आहे आणि आता माझी तयारी चालू आहे. आता चकल्या करून घेते, म्हणजे आजची दुसरी रेसिपी. तर 2 रेसिपी आज झाल्या, तर उद्याला बघूया कुठली एक रेसिपी होत आहेत वगैरे. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असे जर ब्लॉग आवडत असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता मी ही मस्तपैकी चकलीची भाजणी, चकली बनवण्याची रेसिपी चालू करत आहे. इथे चिवडा गेलेला आहे आज डब्यात, एक फराळ तयार झालेला आहे आणि इकडे चकलीची आता उकड सुद्धा झालेली आहे, मस्त अशी वास खमंग सुटलेला आहे. तर इथे मस्त अशा चकल्या चालू आहेत आमच्या. रात्रीचे वाजलेले आहेत 11 आणि मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत चकल्या, मस्त अशा काटेदार इथे चकल्या झालेल्या आहेत आमच्या बघा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आम्ही झोपतो. बाप्पाला दिल्याशिवाय आपण खात नाही ना, बाप्पाला दिली बाबा.
पाणी दे.
हा मग देते. हा काय सर्व चकल्या झालेल्या आहेत, ओटा वगैरे साफ झालेला आहे, कारण की सगळीकडे पसारा पडला होता. तेलाची भांडी वगैरे मी तशीच ठेवलेत. रात्रीचे वाजलेले आहेत 12:30. आता झोप यायला लागली आहे, कारण खरंच बघा, घड्याळामध्ये वाजलेले आहेत 12:30. 12:30 वाजेपर्यंत चकल्या चालू होत्या. मिस्टरांनी, आहोंनी, तुमच्या दादांनी मला पूर्णपणे चकलीमध्ये मदत केली. जेव्हा भाजणी होती तेव्हासुद्धा केली होती आणि आत्तासुद्धा चकली साधारणतः आम्ही 9:30 वाजता बनवायला घेतली, ती 12:30 वाजता म्हणजे 3 तासाच्या ह्या रेसिपी म्हणजे काय पदार्थ आहे चकलीचा तो झालेला आहे. 2 किलोचं पीठ होतं, म्हणजे जो भाजणी होती ती 2 किलोची, ती 2 किलोच्या चकल्या मी आत्ता केलेल्या आहेत. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला आता आम्ही झोपतो, खूप आता कंटाळा आला आहे, झोप पण खूप आले. ओवीची शाळा सकाळी, काव्याची सकाळची शाळा आहे. काव्य सकाळी 6:30ला 6:45ला घरातनं जातो, म्हणजे मला इथे 5:30ला उठून परत हजर व्हायचं आहे. अजून ह्या चकल्या भरल्या जातील, म्हणजे 1-1:30 वाजेल मला झोपताना. तर चला बाय, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.